अहमदनगर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी धनश्री विखेंसह तब्बल बावीस इच्छुकांनी अर्ज दाखल केले. आजपर्यंत एकतीस इच्छुकांचे एकूण अडोतीस उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. या अर्जाची छाननी आज शुक्रवारी करण्यात आली. या छाननीमध्ये सव्वीस उमेदवारांचे अर्ज वैध ठरलेत. त्यामध्ये धनश्री सुजय विखे यांच्यासह सहा उमेदवारांचे अर्ज बाद झालेत. दाखल झालेल्या अर्जांची शुक्रवारी छाननी झाली. या छाननीमध्ये धनश्री विखे यांचा अर्ज बाद करण्यात आला. सुजय विखे यांनीही अर्जासोबत पक्षाचा एबी फॉर्म जोडल्यामुळे त्यांचा अर्ज वैध ठरवण्यात आलाय. यासोबतच अपक्ष भागवत धोंडीबा गायकवाड, विलास सावजी लाकूड झोडे तसेच क्रांतिकारी जय हिंद सेनेचे पोपट गंगाधर दरेकर, भारतीय मायनॉरिटीज पार्टीचे जाकीर शेख, हिंदू एकता आंदोलन पार्टीचे सुदर्शन लक्ष्मण शितोळे यांचे अर्ज छाननीमध्ये बाद झालेत. पात्र असलेल्या सव्वीस उमेदवारांची यादी त्यानंतर प्रसिद्ध करण्यात आली. सोमवार आठ एप्रिलपर्यंत माघारीची मुदत असून त्यानंतर निवडणुकीचे अंतिम चित्र स्पष्ट होणार आहे. दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.